मालेगाव तालुक्यात महाविकास आघाडीच्या ग्रामपंचायतीच्या विकास कामाचा आढावा घेण्यासाठी मालेगाव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते डॉक्टर अद्वय आबा हिरे यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येने सरपंच, सामाजिक कार्यकर्ते तसेच अद्वय आबा हिरे मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते. तसेच आपण बघितले तर यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी डॉक्टर अद्वय आबा हिरे यांनी त्यांचा सत्कार करत त्यांना शिवसेनेत प्रवेश दिला. बघूयात संपूर्ण कार्यक्रम फक्त PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर. बघूयात.
सरपंच परिषदेच्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या काँग्रेस पक्षाच्या सन्माननीय खासदार शोभाताई बच्छाव, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय शिरीषभाऊ कोतवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय कोंडाजी बाबा आव्हाड, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय गणेशजी धात्रक, आता ज्यांचं आपण भाषण ऐकलं ते समाजवादी पक्षाचे नेते मुस्तकीमजी डिंगरेटी, डॉक्टर दिनेशजी बच्छाव, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि कार्यकर्ते बंधू भगिनी. गेल्या 15 दिवसापूर्वी मी मालेगाव शहरामध्ये आलो आणि मालेगाव शहरात आल्याच्या नंतर मला भेटणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती होती. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सातत्यानं लोक येत होते आणि मी त्यांना भेटत होतो आणि भेटत असताना बरेचसे सरपंच मला भेटत होते आणि सातत्यानं सगळ्या सरपंचांच्याकडनं माझ्याकडे तक्रारी मांडल्या जात होत्या. मागच्या 9-10 महिन्यामध्ये ज्या काही अडचणी त्यांच्यासमोर निर्माण झाल्या, जे काही प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाले ते सातत्याने माझ्याकडे मांडत होते आणि म्हणून याला एकत्रितपणे सगळ्यांना बोलवून याला काहीतरी वाचा फोडली पाहिजे असं मला वाटत होतं. यापूर्वी सुद्धा काही असा प्रयत्न आम्ही केला होता. भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करत होतो आणि सगळ्या सरपंचांना आम्ही पंचायत समितीमध्ये बोलवलं, खासदारांनी अधिकृतपणाने बैठक लावली आणि बैठक लावून अनेक सूचना केल्या, अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची एकही सूचना ही अंमलात आली नाही. बीडीओनी खासदारांना विचारलं सुद्धा नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आपण जी आढावा बैठक घेतो आहोत याचा आपण बीडीओपासून सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना, तालुका अध्यक्षांनी पत्र दिलेलं आहे की सन्मान्य धुळे लोकसभेच्या खासदार आणि सन्मान्य दिंडोरी लोकसभेचे खासदार हे उपस्थित असणार आहेत आणि म्हणून आपण या सरपंच परिषदेला आलं पाहिजे. पण एकही अधिकारी इथे उपस्थित राहिला नाही. टेक्निकली शक्य आहे का नाही मला माहित नाही, तरी टेक्निकली शक्य असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की या अधिकाऱ्याच्या विरुद्ध तुम्ही हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करावा.
आज गेले अनेक दिवस आपण पाहतो आहोत, 20 वर्ष या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही, 20 वर्ष काम झालं नाही. जसं आपण उद्धव साहेबांकडे शिवबंधन बांधलं आणि शिवसेनेच्या कामाची सुरुवात केली, तसं अचानकपणानं सगळ्या विकास कामांची उद्घाटनाची सुरुवात झाली. आणि 20 वर्षापूर्वी आमदार तुम्ही झाले आणि तुम्ही उद्घाटन आज 20 वर्षानंतर करताय. आज जी कामांची उद्घाटन होत आहे ते पैसा सगळा जो आला तो सन्माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून मालेगाव शहरामध्ये आला आणि उद्धव साहेबांच्या सगळ्या योजनांचे उद्घाटन तुम्ही करताय. आश्चर्य वाटेल तुम्हाला भाऊ, आमच्या तालुक्यामधले आमदार, आमचे मंत्री हे फक्त उद्घाटन मंत्री आहेत. ते कोणीही काम केलं तरी उद्घाटन तेच करणार, दुसऱ्या कोणाला इथे उद्घाटनाचा अधिकार नाही. ताई, तुम्ही अजून तुमची कामांची सुरुवात केली नाही, तुमची कामं जेव्हा विकास कामं होतील तेव्हा तुमच्या आधी जाऊन ते उद्घाटन करून येतील. कारण अनेक वर्ष आम्ही पाहतोय, खासदारांनी काम केलं तरी उद्घाटन तोच करणार, राज्य सरकारचं काम असेल तोच करणार, झेडपीचं असेल तर झेडपी सदस्य बाजूलाच उद्घाटन हाच करणार, ग्रामपंचायत आपली महाविकास आघाडीचा सरपंच का फंड त्यांनी बिचाऱ्यांनी आणला, त्यांनी काम केलं, पण उद्घाटन हेच जाऊन करणार. आणि म्हणून फक्त उद्घाटन करणार हा मंत्री आहे. आज तुमची सगळ्यांची जी स्थिती आहे ही फक्त ताईंच्या समोर आपल्याला मांडायची होती. या व्यासपीठाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्यातल्या महाविकास आघाडीच्या ज्या सत्ता आहेत, त्या ग्रामपंचायती आहेत, त्यांची काय अवस्था आहे, आपण का विकास करू शकत नाही आहोत, आपल्याला लोकांनी विश्वासाने निवडून दिल्यानंतर सुद्धा आपण काम का करू शकत नाही आहोत, हे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. आणि म्हणून एवढी मोठी जी संख्या आहे, भाऊ आमचा तालुका मोठा आहे, 2.5 विधानसभा मतदारसंघ या तालुक्यामध्ये आहे आणि ज्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये 60% जास्त ग्रामपंचायती या महाविकास आघाडीच्या ताब्यातल्या आहेत. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ग्रामपंचायती आपल्याकडे असताना त्या गावामध्ये जेव्हा विकास होत नाही आणि विकास होत असताना जेव्हा केंद्र सरकारकडनं राज्य सरकारकडनं जो निधी यायचा आहे तो निधी येतो, कामं मंजूर होतात. आमच्या तालुक्यामध्ये कोणालाही टेंडर भरण्याचा अधिकार नाही. इथं 4-5च मोजून ठेकेदार आहेत आणि ते बरेचसे मालेगावच्या बाहेरचे आहेत. त्याच ठराविक ठेकेदारांनी यायचं आणि त्यांनीच कामं करायची. इतक्या मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार या सगळ्या कामांच्या माध्यमातून चाललाय की निश्चितपणानं विकासाला दर्जा नाहीये. आणि आज मालेगाव तालुक्यामध्ये आपण पाहत असू, पुष्पाताई मंत्री असताना झालेली कामं, प्रशांतदादा मंत्री असताना झालेली कामं आजही त्या इमारती चांगल्या अवस्थेत आहेत. आणि या 20 वर्षामध्ये जो विकास झाला तो कशा पद्धतीचा झाला आपण पाहिलं. मी नेहमी चिंचव्याचं उदाहरण देतो भाऊ, तिथं दर्जा बांधण्याचं काम चालू होतं ग्रामपंचायतचं आणि तो दर्जा बांधत असताना उद्घाटन होण्याच्या आधीच तो पडला आणि काम करणारे कामगार तिथे दबून मेले. अशा निकृष्ट दर्जाचा विकास हा मालेगाव तालुक्यामध्ये झालेला आहे. आता आमच्या शहरी भागातली जी परिस्थिती आहे, तिथं खूप वाईट आहे. आम्ही पहिल्यांदा सगळ्या शहर कॉन्क्रीटचं करायचं घेतलं. कॉन्क्रीट का घेतलं? कारण कॉन्क्रीटचा कारखाना आमचा स्वतःचा आहे, RMC आमचं आहे म्हणून आम्हाला करायचं आहे. आता कॉन्क्रीटचं शहर करायचं घेतलं, आमच्या मनात आलं की अनेक वस्त्या आमच्याकडे इथं भायगाव गाव आलेलं आहे, द्याना गाव आलेलं आहे, आमचं रमजानपूर आलेलं आहे, इकडे कलेक्टर पट्टा आलेला आहे. या नवीन भागामध्ये लोकांना घरापर्यंत जायला रस्ते नाही आहेत. पावसाळ्यात अतिशय हाल होतात. अनेक लोकांना आपली वाहनं लांब ठेवून त्या चिखलातनं पायी घरामध्ये जावं लागतं. आणि मग हे जे पैसे आले, या पैशाच्या माध्यमातून आम्ही ते कॉन्क्रीटचे रस्ते केले असते तर आज मोठ्या प्रमाणावरती लोकांना फायदा झाला असता. पण आम्ही ते केलं नाही. आम्ही ज्या ज्या ठिकाणी चांगले डांबराचे रस्ते होते ते सगळे रस्ते काढून टाकले आणि त्या ठिकाणी आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते केले. कॉन्क्रीटचे रस्ते करताना त्याचा दर्जा इतका वाईट आहे की उद्घाटनाच्या आधीच त्यांना तडी पडलेली आहे. आणि आता रस्ते करून झाल्याच्या नंतर आम्हाला आठवलंय की आम्हाला अंडरग्राऊंड ड्रेनेज करायचं आहे आणि आता आम्ही ड्रेनेजचं काम सुरू करतोय. पण ड्रेनेजचं काम कसं चाललंय? अख्ख्या शहराचं पाणी जाण्यासाठी भाऊ 6 इंचाची पाईपलाईन आहे आणि ती बोरिंगला टाकतात तशी प्लास्टिकची पाईप आहे. मग 6 इंचाच्या पाईपलाईनला काही आमच्या काँग्रेसच्या लोकांनी विरोध केला, त्यांनी आंदोलन वगैरे केलं, तर त्याला त्यांनी उत्तर दिलं की पिण्याचं पाणी 2 इंचाच्या पाईपमधनं येतं, तर ड्रेनेजचं पाणी 6 इंचाच्या पाईपमधनं का जाणार नाही? तुम्ही दिशाभूल करता. मला आठवत आहे कारण निवडणूक समोर आहे. राज्याच्या सरकारनं सांगायचं की आम्ही नारपारच्या 10 TMC पाणी उचलायला तुम्हाला मंजुरी दिली. आता ते पाणी जातं गुजरातचं. गुजरात आणि महाराष्ट्र राज्याचा पाणी वाटपाचा करार झालेला आहे आणि तो करार जोपर्यंत रद्द करता येत नाही तोपर्यंत एक थेंब सुद्धा पाणी तिथनं तुम्हाला घेता येणार नाही, हे यांनी खरं जनतेसमोर सांगितलं पाहिजे. 450 TMC पाणी जिथं आहे तिथलं 10 TMC पाणी तुम्ही उचलायला निघालात म्हणजे फक्त नारपार नाव वापरून तुम्हाला जनतेची दिशाभूल करायचं आहे. आज भगरे सर या ठिकाणी उपस्थित नाहीयेत. भगरे सरांनी मला सोशल मीडिया व्हॉट्सअपवरती पाठवलं की त्यांनी लोकसभेमध्ये प्रश्न विचारला नारपारच्या संबंधी आणि तो प्रश्न विचारल्याच्या नंतर CR Patil साहेब जे मंत्री आहेत यांनी उत्तर दिलेलं आहे की नारपार ही फिजिबल स्कीम नाही आणि म्हणून केंद्र सरकार नारपार करणार नाही. आणि मग केंद्र सरकार नाही म्हणते, राज्य सरकारकडे इतके पैसे आहेत का? तुमच्याकडे लाडकी बहीण आणि जुनी पेन्शनची तुम्ही घोषणा करताय ना, हे दोन्ही दिल्यानंतर 1 रुपया खर्च करायला शिल्लक राहणार नाही, तर तुम्ही नारपारसाठी पैसे आणणार कुठं? ही सातत्यानं आपली फसवणूक झालेली आहे. 20 वर्ष आमदार, 10 वर्ष सत्तेत, 10 वर्ष मंत्री आणि 10 वर्ष मंत्री असलेल्या माणसाला मालेगाव जिल्हा करून आणता येत नाही. आज MIDC उभ्या करून ठेवल्या, त्या MIDC मध्ये कुठल्याही पद्धतीची मूलभूत सुविधा नाही, कारखाने यायला तयार नाहीत. मी अनेक लोकांना सांगितलं की आमच्या इथे MIDC आम्ही तयार केलेली आहे शेती महामंडळाच्या जागेमध्ये, त्या ठिकाणी या कारखाने टाका. कारखानदार म्हणतात तुमच्या गावात कारखाना टाकायचा असेल तर मंत्र्याला भागीदारी द्यावी लागते, त्याशिवाय इथं कारखाना चालवता येत नाही आणि मंत्र्याला टक्केवारी आम्हाला द्यायची नाही म्हणून आम्ही इथे कारखाना टाकत नाही आणि म्हणून मालेगावच्या MIDC मध्ये कारखाने यायला तयार नाही. आज त्या डोळेंसारखा एक चांगला शेतकरी माजी सैनिक आणि या देशातल्या बहु तालुक्यातल्या अनेक माजी सैनिकांना एकत्र करून त्यांनी त्या ठिकाणी शेती घेतली. आणि तिथं जाऊन तुम्ही पाहाल तर अक्षरशः नंदनवन उभं केलं आहे. इतकं सुंदर काम त्यांच्या माध्यमातून हे सगळे माजी सैनिक करतात. त्यांना इतका त्रास दिला गेला, त्यांच्या प्रकल्पाला इतका विरोध केला गेला, कारण मंत्र्याला त्या टक्केवारी आली. आज मालेगावची कृषी उत्पन्न बाजार समिती सक्षम असताना सुद्धा ते बाहेर माल पाठवतात. त्यांनी सांगितलं, ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीने माझा माल घ्यायला नकार दिला होता, मी तुम्हाला माल देणार नाही. आणि जो सगळ्यात मोठा शेतकरी या तालुक्यातला आहे तो आमच्या मार्केटला माल देत नाही, कारण त्याचा माल घ्यायचा नाही असा आदेश आमच्या मंत्र्याचा होता. आणि मग अशा पद्धतीने सर्वसामान्य व्यापाऱ्यांना, सर्वसामान्य उद्योजकांना जे सरकार तर काही मदत देतच नाही, पण स्वतःच्या ताकदीनं उभं करतात, त्याच्यातनं चार लोकांना रोजगार निर्माण करतात, त्यांना सुद्धा अशा पद्धतीनं दाबून टाकण्याचं काम गेले अनेक वर्ष मालेगाव तालुक्यामध्ये चाललेलं आहे. आणि हे सगळं तुम्हाला आणि आम्हाला मोडायचं आहे. आणि म्हणून आता ताई आपल्याकडे हक्काच्या खासदार आहेत आणि ताईंच्या नेतृत्वामध्ये इथून पुढचा आपल्याला सगळ्यांना संघर्ष करायचा आहे, लढाई करायची आहे. ताईंच्या खासदार निधीमधनं तुम्हाला खूप अपेक्षा असतील, पण खासदाराला 6 विधानसभा असतात, 6 विधानसभांमध्ये 5 कोटी रुपये असतात. त्यामुळे ताई तुम्हाला अपेक्षा आहे तेवढी मदत करू शकत नाहीत, पण केंद्र सरकार आपल्या हातात येणार आहे. मी तुम्हाला मागच्याच वेळेस सांगितलं की पुढच्या वर्षी सरकार येईल आणि ताई केंद्रात मंत्री होतील, त्यावेळेला निश्चितपणानं आपण त्याची भरपाई घेऊ आणि मालेगाव तालुक्याच्या विकासाच्यासाठी त्यांच्याकडनं प्रचंड असा निधी हा केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण आणू. राज्यातलं येणारं सरकार आपलंच आहे. आपल्याला 180 प्लसचा सर्वे आहे, आपल्याला 200 पार करायचं म्हणजे करायचं, ही खुणगाठ आपण बांधलेली आहे. आणि जोपर्यंत सन्माननीय उद्धव साहेबांना या महाराष्ट्राचं मी पुन्हा मुख्यमंत्री करणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही अशी मी प्रतिज्ञा केलेली आहे. आणि त्यामुळे उद्धव साहेबांना पुन्हा ज्या पद्धतीचा अपमान करून त्यांनी काढून आलं त्याच पद्धतीचा सन्मानानं आपल्याला नेऊन महाराष्ट्राच्या तख्तावर बसवायचं आहे आणि तुमचा आमचा राहिलेला विकास हा खऱ्या अर्थानं साध्य करून घ्यायचा आहे. आणि म्हणून हे करण्याच्यासाठी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता हे जाहीरपणानं बोलण्याचं, जाहीरपणानं लोकांच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे. लोक म्हणतात ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे, सोसायटी तुमच्या ताब्यात आहे, मग विकास का होत नाही? आज नगरपालिकेत नगरसेवक आपले होते, आज नगरपालिका अस्तित्वात नाहीये, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी संघर्ष करायला निश्चितपणाने उत्तर द्यायला माणसं नाही आहेत. पण ग्रामपंचायती तुमच्या आहेत ना, सरपंच तुमचे आहेत ना, प्रत्येक गावात येऊ, प्रत्येक गावात मांडा. तुम्ही सरपंच म्हणून गावाला सांगा की तुम्हाला काय गावाचा विकास करायचा होता, तुम्हाला गावामध्ये काय परिवर्तन करायचं होतं, यांनी कशा पद्धतीने तुम्हाला त्रास दिला आणि तुमच्या गावाचा विकास तुम्ही का करू शकला नाहीत, हे जनतेला आपल्याला सांगायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून हे प्रत्येक गावामध्ये जाऊन तुम्हाला आणि आम्हाला हे लोकांपर्यंत मांडावं लागणार आहे. तुमच्या गावात सुद्धा आपल्या रस्त्यावर बसावं लागणार आहे, मालेगाव शहरात येऊन सुद्धा आपल्या रस्त्यावर बसावं लागणार आहे. आणि प्रचंड मोठा संघर्ष, प्रचंड मोठी आंदोलन इथल्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला आणि आम्हाला करायचे आणि ती तुमच्या माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही, तर सर्वसामान्य जनतेचा विकास, सर्वसामान्य जनतेचा हक्क हा त्यांना मिळवून देण्याच्यासाठी करायचे आहेत. हे प्रामाणिकपणानं तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. आगामी विधानसभा निवडणूक आली आणि म्हणून विधानसभेच्या दृष्टीने मी कामाला लागलो असं तर कोणाला वाटत असेल तर असं अजिबात नाही. मी कार्यरत होतो, निश्चितपणानं माझं काम याच पद्धतीने चालू होतं, पण मागच्या 9-10 महिने मी तुमच्यापासून थोडंसं दुरावलो, मला तुरुंगात ठेवलं गेलं.
आणि तुरुंगात असल्याच्यामुळे त्यांना असं वाटलं होतं कदाचित मी घाबरेल, पण आता तुरुंगाचीच मला इतकी सवय झाली की तुरुंग मला एखाद वेळी घाबरेल, पण मी तुरुंगाला घाबरायचो नाही. आणि आदरणीय पवार साहेबांचं मी ऐकलं की ते काय अमित शहाबद्दल कुठे म्हटलं होतं की मला अमित शहाबद्दल बोललं म्हणजे तुम्ही सूर्याबद्दल बोलल्यासारखं आहे. पवार साहेब म्हणाले तुमचा सूर्य मी एक दिवशी महाराष्ट्राच्या तुरुंगात पाहिला होता. त्यामुळे महाराष्ट्राच्या तुरुंगात त्यांचा सूर्य जसं पवार साहेबांनी पाहिला होता, आज ते केंद्राचे गृहमंत्री आहेत, या देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा तुरुंग पाहिलेला आहे, अनेक पंतप्रधानांनी तुरुंग पाहिलेला आहे. त्यामुळे तुरुंग पाहणं काही वाईट गोष्ट नाही. श्रीकृष्ण जो आपला आराध्य दैवत आहे त्याचा जन्मच कृष्ण जेलमध्ये झालेला आहे. आजपर्यंत मी सर्वसामान्य जनतेची सेवा ही माझ्या आई वडिलांनी मला दिलेल्या संस्कारांमुळे करत होतो. 9 महिने माझ्या आईने मला तिच्या उदरात ठेवलं म्हणून तुमची सेवा केली. आता इथून पुढे 9 महिने मला भारत मातेने तिच्या उदरात ठेवलं होतं, इथून पुढे फक्त भारत मातेची सेवा करण्यासाठी माझा जन्म राहील. ही भूमिका प्रामाणिकपणे तुमच्या सगळ्यांच्यापर्यंत मी घेऊन आलेलो आहे. आपण सगळेजण मोठ्या संख्येने इथं आलात, एका निरोपावर आलात आणि सरपंच असताना उपसरपंच असताना आलात. भाऊ इथं आमच्याकडे मालेगाव नांदगाव विधानसभा मतदारसंघांमध्ये लोक सरपंच आहेत, आपल्या विचाराचे आहेत, गावात काम आपलंच करतात, प्रचार आपलाच करतात, पण उघडपणाने येऊन आपल्याला भेटायची सुद्धा त्यांची हिंमत होत नाही. आज एवढ्या मोठ्या पद्धतीने हे सगळे जण इथे येऊन बसले, ही जी हिंमत त्यांनी दाखवली आहे त्या हिंमतीबद्दल खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या वतीनं मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे, तुमचे ऋण व्यक्त करतो. 2 महिने फक्त भाऊनी सांगितलं जशी कळ सहन करा, 2 महिन्यामध्ये परिवर्तन आपल्याला करायचं आहे आणि हे परिवर्तन मालेगाव तालुक्यात नव्हे समग्र महाराष्ट्रात करायचं आहे. आपल्याला सत्तेमध्ये यायचं आहे. इथून पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सांगितलं मालेगाव तालुक्यामध्ये महाविकास
सरपंच परिषदेच्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर सौ शोभाताई बच्छाव, तसेच ज्यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे असे आपले सर्वांचे नेते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय डॉ.अद्वय आबा हिरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, ज्यांनी नुकतेच VN Naik संस्थेमध्ये घवघवीत यश मिळवलं आणि अध्यक्षपदी विराजमान झाले, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मनमाडचे माजी नगराध्यक्ष गणेशभाऊ धात्रक, या प्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर दिनेशजी बच्छाव, तसेच उपजिल्हा प्रमुख राजारामजी जाधव, या प्रसंगी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नांदगावचे तालुक्याचे अध्यक्ष महेंद्रजी बोरसे, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, तसेच अतिशय अल्प काळात महाविकास आघाडीच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या प्रसंगी शेकडोच्या संख्येने उपस्थित असलेले विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, तसेच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू आणि भगिनींनो, खरोखरच अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे सरपंच परिषदेचा. कारण गेल्या अनेक वर्षापासून सरपंच म्हणून, उपसरपंच म्हणून या मालेगाव तालुक्यामध्ये निवडून आल्यानंतर सरपंचांचे ध्येय धोरणं, अडीअडचणी, तसेच तालुक्यावर त्यांची अधिकाऱ्यांशी ओळख होणं, तसेच आज ज्या पद्धतीनं मालेगाव तालुक्यामध्ये राजकारण चाललेलं आहे त्या दृष्टिकोनातून विचार करता आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण हा सरपंच परिषदेचा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायतींना या मागच्या काळामध्ये कोणी वालीच नव्हतं आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने ही गरज होती. गेल्या 12 दिवसापासून सन्माननीय आबा ज्यावेळेस तालुक्यामध्ये फिरत आहेत, सरपंचांनी अनेक ठिकाणी व्यथा बोलून दाखवल्या की कुठेतरी सरपंचांना एकत्रित करणं, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देणं, या दृष्टिकोनातून आम्हा सरपंचांना आपण सर्वांनी एकत्रित आणावं, या दृष्टिकोनातून कुठेतरी अधिकाऱ्यांनाही आमच्या बाबतीत विचार करावा लागेल, या दृष्टिकोनातून आबांनी त्याच दिवशी ठरवलं आणि अतिशय अल्प काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी सरपंच परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
5 वर्ष मिळाले, हे आपला भारत मागे नेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एक झटका यांना जोरदार विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दिला पाहिजे, अशी माझी तुमच्याकडनं अपेक्षा आहे. तुम्ही पूर्ण कराल. ठीक आहे, एवढंच सांगतो. बोलण्यासारखं सांगण्यासारखं फार आहे, परंतु मर्यादा असते बोलण्यासाठी. तुम्ही जवळ 11 वाजेपासून इथं आलाय आणि त्यामुळे मी या ठिकाणी थांबतो. एखाद्या दिवशी परत येईन, त्यावेळेला बोलतो. परंतु या 2 महिने कळ काढा, 2 महिने. कारण आता मला आबा तेच सांगत होते की सुभाष भामरे या ठिकाणी खासदार असताना आम्ही त्यांना बीडीओ ऑफिसमध्ये घेऊन बसलो होतो, त्यांना कामं कशी करायचं आयडिया दिली होती, परंतु तो बीडीओने आमचं ऐकलं नाही म्हणे. का ऐकलं नाही? तर इथं उटी दुसऱ्या दगडाला लागेल, ती उटी दगडाची काढा, आपोआप सगळं सरळ होईल. खरं का नाही? काळ्या दाढीवाला द्या, पांढऱ्या दाढीवाला मान्य सगळ्यांना. राम राम.
आज के सरपंच सभा इंडिया अलायंस की खासदार शोभाताई बच्छाव, भावी आमदार अद्वय हिरे साहब, शिरीष कोतवाल साहब, डॉक्टर दिनेश बच्छाव साहब, आज यहाँ पर सब लोग आए हैं अपने मसाइल रखने, यानी अपने जो भी मसले हैं वो रखने। मेरा मकसद आने का बिल्कुल साफ है कि अद्वय आबा हिरे को जो लोग जेल में डालना चाहते थे, जब ये खबर हम तक आई, हमारा ताल्लुक तो हिरे फैमिली से हमेशा से रहा, मगर हम भी चाहते थे कि वो जेल जाए। मंत्री साहब को लगता था कि ये जेल जाएंगे तो इनके हौसले टूट जाएंगे, और हमको लगता था कि ये खानदानी लोग हैं, ये जेल जाएंगे तो इनके हौसले बुलंद हो जाएंगे। और आज हमारी बात इसलिए साबित हुई कि आबा जब जेल से छूट कर आए तो आबा मंत्री साहब के करीब के लोग बोल रहे हैं मंत्री साहब से चूक झाली कि उनसे चूक हो गई। मालेगांव शहर के हालात महानगर पालिका के क्षेत्र के आप देखेंगे तो ये 20-25 सालों में बहुत ख़राब हुए हैं। अभी हमारे श्रीश कोतवाल साहब बोल रहे थे कि यहाँ से बम्बई जाने वाली रोड के बारे में। अरे हमारे यहाँ हाल ये है कि जो पुल बन रहा है, आप उसका स्टील देख लेंगे कौन सा डाला गया, तो सारा शहर देखा है, इतना भ्रष्टाचार इस शहर में कभी नहीं हुआ। बोलते हैं कि वो बहुत बड़े आदमी हैं। मैं बोलता हूँ कि बड़ा आदमी कैसे हो सकते हैं, जो स्थायी समिति की हफ्तावारी मीटिंग जो महानगर पालिका में चलती है, वहाँ से हिस्सा जो मांगते हैं वो बड़ा आदमी हो सकता है, ऐसा मुझे नहीं लगता। एक आमदार, एक नगर सेवक जो स्थायी समिति में नहीं है, एक पार्टी का अध्यक्ष भी स्थायी समिति में अपना हिस्सा नहीं मांगता। आप देखेंगे जो काम हो रहा है, मैं आबा को बोलूँगा कि एक बार इसके एस्टीमेट तो निकालो, जो हमारे महापुरुषों के नाम पर भ्रष्टाचार करने जा रहे हैं, उनके सुशोभीकरण पर जो करोड़ों रुपया खर्च हो रहा है। अगर तालुके में कामकाज का मसला है, आप ताई के सामने रख रहे हैं, तो इसकी एक बड़ी वजह है हमारे यहाँ भ्रष्टाचार की। करोड़ों रुपये का सुशोभीकरण महापुरुषों के नाम से हो रहा है, मगर उसमें भी बड़ा भ्रष्टाचार है।
आज मालेगांव मध्य हो, मालेगांव आउटर हो, मैं एक बात आपको यकीन से बोलता हूं कि माहौल बदलने वाला है और दोनों जगह माहौल हर हाल में बदलेगा। हम चाहते हैं दोनों जगह इंडिया अलायंस के लोग चुन कर आएँ, उसके लिए हम कोशिश करेंगे। आने वाले 18 अक्टूबर को हमारे नेता अखिलेश यादव साहब मालेगांव आने वाले हैं। हम चाहेंगे कि इंडिया अलायंस के लोग भी उस प्रोग्राम में रहें। जब प्रोग्राम बनेगा तो हम सबको बुलाएंगे, ताई को भी बुलाएंगे। मगर एक बात का यकीन है कि आज यहाँ सब सरपंच लोग बैठे हैं कि आने वाला वक्त हर हाल में बदलने वाला है। सामने जो लोग हैं उनके हमारे भी आसपास के लोगों के ताल्लुक होते हैं। एक वक्त आता है साथ में रहने वाला आदमी वोट नहीं देता, वही पोजीशन आज तुम्हारे सामने वाले की है। शुक्रिया।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.